सकल मराठा समाजाकडून जालना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. मराठा योद्धा म्हणून जरांगे पाटील यांची पाचव्या दिवशी तब्येत खालावली. जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करा, सकल मराठा समाजाचे मुख्यमंत्र्यांकडे निवेदन देऊन मागणी. अवघ्या राज्यासह देशाचे लक्ष लागून असलेल्या मराठा आरक्षणासंदर्भात व सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे आठ जूनपासून जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाला आजचा पाचवा दिवस आहे. मात्र याकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. दिवसेंदिवस जरांगे पाटील यांची तब्येत खराब होत चालली आहे, तरी पण या राज्य सरकारला त्यांच्याशी काही देणं घेणं नाही व मराठा समाजाशी काही देणं घेणं नाही. त्यामुळे संपूर्ण राज्यातील मराठा समाज हा सरकारच्या विरोधात आपले रणसिंग फुंकताना दिसून येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्यामार्फत सकल मराठा समाज बांधवांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपल्या मागण्यांचे निवेदन दिले आहे व या निवेदनात म्हटले आहे की मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे आठ जूनपासून अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण करत आहे. त्यांची मागणी आहे की सगळ्या सोयऱ्यांचा जो अध्यादेश सरकारने काढला आहे त्यांची अंमलबजावणी करून सकल मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मिटवावा व मराठा समाजाला न्याय द्यावा, अशी मागणी या निवेदनात सकल मराठा समाज बांधवांनी केली आहे. याप्रसंगी जालना शहरासह जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित झाले होते. याप्रसंगी एक मराठा लाख मराठाच्या जोरदार घोषणाबाजी करत व जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ जिल्हाधिकारी कार्यालय परिसर घोषणांनी मराठा समाज बांधवांनी दणाणून सोडला होता. आता मुख्यमंत्री काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे, कारण जरांगे पाटील यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली आहे.
अं, दादा, काय निवेदन दिलं आपण?
मान्य जरंगा जरांगे दादांचं जे उपोषण चालू आहे, आज पाचवा दिवस आहे आणि त्यांची परिस्थिती अत्यंत खालावलेली आहे. परंतु या परिस्थितीतसुद्धा राज्य शासन प्रशासन त्याकडे लक्ष देत नाही. त्यांनी जे सगळ्या सोयऱ्याचा वा- कायदा जो पारित करू म्हटले होते तो केला नाही. जर कधी दोन दिवसात समजा शासनाने याची काही दखल घेतली नाही आणि जर का आमच्या मराठा योद्ध्याला जर काही बरं वाईट झालं तर पूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि मग कायदा हातात घेतला तरी काय हरकत नाही. मग आमच्यावर पहिल्या केसेस जे झालेले आहेत, ज्या मागं नाही घेतले सरकारनं घेऊ म्हटलं तरी अजूनही केसेस झाले चालेल, जेल भरायचं जरी आंदोलन जर का टाईम पडला ते सुद्धा करू आम्ही.
काय नाव तुमचं?
जगन्नाथ कारभारी चव्हाण.
अं, दादा, आताच मुख्यमंत्री अं, माझ्या उपमुख्यमंत्र्यांची चर्चा जा- ब- बाईट झालेली आहे. ते म्हणतायत की ओबीसी नेत्यांबरोबर चर्चा करून मा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू.
ओबीसी नेत्यांसोबत चर्चा करायची म्हणजे ओबीसीचे नेते आहेत, ओबीसी नेते ओबीसीच्या जी योजना आहे, यो ओबीसीचे जे आरक्षण आहे त्याचे ते मालक आहेत का? आजपर्यंत आम्ही बघितलं कोणतेही राज्य शासन असेल किंवा केंद्र शासन असेल, मराठा समाजाला तात्कालीन सरकार होतं त्यांनी पण मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा नकार दिलेला आहे. आणि आता जे जे सरकार युती सरकार त्यांनी पण ओबीसीमध्ये आरक्षण देण्याचा नकार दिला आहे. परंतु त्यांच्यावर कोणता असा दबाव त्या ओबीसींचा आलेला आहे? मग मराठा समाज त्या ठिकाणी कुठं कमी पडतो का? पण त्यांना आम्ही ह्या लोकसभेच्या निवडणूक त्यांना दाखवून दिलं की मराठा समाज काय असतो. परंतु आता जर फडणवीस साहेब असं म्हणत असतील की ओबीसीमधून आरक्षण देण्याचा आमचा त्यांना मानस नाही, मग त्याचा त्याचे परिणाम त्यांना गंभीर स्वरूपाचे भोगावे लागतील.
काय नाव तुमचं?
अशोक पडूळ, मराठा क्रांती मोर्चा.
दादा, काय निवेदन आहे आज आपलं?
मनोज जरांगे पाटील आठ तारखेपासून उपोषणाला बसेल. दिवसांदिवस त्यांची तब्येत खालावत आहे, तरी प्रशासनाचं कोणीही अधिकारी त्याची दखल घेत नाही, शासनही दखल घेत नाही. त्यांना आधी सूचना काढली होती सगळे सोरे कायदा पारित करू, ते आधी सूचनेचं त्यांनाही पालन आजपर्यंत केलं नाही. तरी मनोज जरांगे पाटील वारंवार निवेदन म्हणजे देऊन त्याला प्रत्यक्ष भेट घेऊन बी त्यांना आश्वासनच देत राहिले. पुन्हा मराठा कुणबी एकच आहे. दोन हजार चारचा जी आर असताना सुद्धा मराठा आमच्या नोंदी साप कुण मराठवाड्यात सुद्धा आमच्या कुणबी नोंदी सापडून तरीही आम्हाला याच्यापासून बेदखल करतात का? म्हणजे आजपर्यंत आमच्या एक जालना जिल्ह्याचं एक पाहिलं तर शंभर गावाच्या आज कुणबी नोंदी सापडल्या. शंभर गावातले पहिले का मराठे कुणबी होते, तरी आज चाळीस वर्षापासून त्यांना प्रलंबित केलं. पण आज ते ते आमचे भाऊ कोणतरी नातलग आहेत ना, आजपर्यंत नव्हते, तरी आज त्या कायद्यात त्यांना पारित करावा. आज जालना जिल्हा जर शंभर गावात नोंदी सापडल्यानंतर शंभर बाकी गावातले राहिलेले मराठे हे सुद्धा कुणबी आहेत, हे असं बोलून हे दोन हजार चारचा जी आर लावून कुणबी मराठा एकच आज कायदा पारित करावा आणि आमच्या झालेल्या आंदोलनाच्या केसेस तात्काळ शासनाने मागे घ्याव्या. आम्ही दोन तारखे दोन दिवसाचा अल्टिमेटम जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी कार्यालय कलेक्टर साहेबामार्फत मुख्यमंत्र्यांना दिलेला आहे. तरी मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेऊन तात्काळ हे उपोषण जरांगे पाटलाचं सोडावे, अन्यथा दोन दिवसात संपूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय मराठे थांबणार नाही, याचीही नोंद घ्यावी.
काय नाव आपलं?
विश्वंभर भानुदास तिरुके.